नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज पाच मार्च दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई कांदा ब- बटाटा मार्केट या ठिकाणी जात आहे लोकल कांदा. अवकालीले बारा हजार दोनशे अडतीस क्विंटल, जास्तीत दर दोन हजार आठशे रुपये क्विंटल. खेड चाकण या ठिकाणी जाते लोकल कांदा, जास्तीत दर दोन हजार पाचशे रुपये क्विंटल. दौंड केडगाव या ठिकाणी जाते लोकल कांदा, जास्तीत दर दोन हजार आठशे रुपये क्विंटल. शिरूर कांदा मार्केट या ठिकाणी बघा, जास्तीचा दर आहे दोन हजार नऊशे रुपये क्विंटल. सातारा या ठिकाणी जात आहे लोकल कांदा, जास्तीत दर दोन हजार सहाशे रुपये क्विंटल. राहता या ठिकाणी जात आहे लोकल कांदा, जास्तीत दर दोन हजार सातशे रुपये क्विंटल. जुन्नर आळेफाटा या ठिकाणी जात आहे चिंचवड कांदा, जास्तीत दर तीन हजार दहा रुपये क्विंटल. कराड या ठिकाणी जात आहे हलवा कांदा, जास्तीत दर दोन हजार पाचशे रुपये क्विंटल. सोलापूर या ठिकाणी जात आहे लाल कांदा, जास्तीत दर तीन हजार पन्नास रुपये क्विंटल.